मुंबईत स्वतःचं घर घेणं, स्वप्नांच्या नगरीत राहणाऱ्या प्रत्येकाचं स्वप्न, जे पूर्ण करता करता निम्म्यापेक्षा जास्त आयुष्य खर्च होतं. लोकलच्या गर्दीत उभा असताना, टॅक्सीची वाट बघताना, बेस्टच्या खिडकीत बसल्यावर डोक्यात किंवा नजरेत येणारी गोष्ट असते मुंबईतले टॉवर्स. पन्नास, सत्तर ते अगदी ऐंशी मजली उंच टॉवर्स. मुंबईत हिरो बनायला आलेला स्ट्रगलर असेल किंवा पहिला जॉब मिळालेली तरुणी, एक दिवस आपलं पण अशा टॉवरमध्ये घर असेल हे मान उंच करून एखाद्या टॉवरकडे बघताना हमखास वाटतं. त्यातही हा टॉवर दक्षिण मुंबईत असला तर. दक्षिण मुंबई चर्चेतलं नाव साऊथ बॉम्बे, मुंबईतला सगळ्यात महागडा भाग. इथं हाय क्वालिटी हॉटेल्स आहेत, मोठमोठ्या लोकांची घरं आहेत. वर बघताना डोळे अंडरटेकर सारखे होतील इतक्या उंच बिल्डिंग आहेत. पैशांची, मानपानाची आणि स्वप्नांची झगमग आहे. आणि एक बिल्डिंग आहे जिथल्या आठव्या मजल्यावर जायला आजही लोक घाबरतात. तिथल्या एका फ्लॅटचं नाव काढल्यावर कित्येकांना भीती वाटते आणि इथल्या बाल्कनीत सहसा कुणी उभं राहत नाही, कारण असं म्हणतात ग्रँड पराडे टॉवर्समध्ये भूतांचा वावर आहे. इथून जीवन संपवणाऱ्यांच्या भूतांचा. ही स्टोरी मुंबईतल्या सगळ्यात भीतीदायक बिल्डिंगची, ग्रँड पराडी टॉवर्सची. दक्षिण मुंबईच्या मलबार हिलच्या अलीकडे केम्स कॉर्नर नावाचा भाग आहे. श्रीमंत एरिया, खोऱ्यानं पैसा असणारी लोक राहतात असा. याच भागात एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये तीन टॉवर उभे राहिले, पिवळसर पिस्ता कलरचे, अठ्ठावीस मजले उंच आणि नावाप्रमाणेच ग्रँड. या ग्रँड पराडी टॉवर्समध्ये घर घ्यायचं म्हणलं तर दोन हजारच्या दशकातही एका स्क्वेअर फुटला चाळीस हजार मोजावे लागत होते. हे टॉवर्स उभे राहिल्यापासून श्रीमंत लोकांच्या आवडीचे बनले, कारण इथल्या घरांच्या एका बाजूनं पाहिलं तर समोर पसरलेली मुंबई दिसते आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर अथांग समुद्र. सुरुवातीच्या टप्प्यात इथं बऱ्याच हिरे व्यापाऱ्यांनी, बिझनेसमन लोकांनी, गडगंज श्रीमंतांनी घरं घेतली. त्यातही इथं मारवाडी, सिंधी आणि गुजराती व्यापारी मोठ्या प्रमाणावर राहायला होते, अजूनही आहेत. ही बिल्डिंग म्हणजे साऊथ बॉम्बेचा मुकुट. पण मग इतक्या भारी बिल्डिंगची भीती का बसली? तर याला कारणीभूत असणारी पहिली घटना घडली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये. ग्रँड पराडी टॉवर्सच्या बी बिल्डिंगचा आठवा मजला. इथं राहायचे वासुदेव दलाल आणि त्यांचं कुटुंब. चौदा जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची सकाळ. ग्रँड पराडी टॉवर्समध्ये एक मोठा आवाज झाला. सगळे लोक काय झालं हे बघायला पोचले. काहींनी आपल्या गॅलरीतून डोकावलं, तेव्हा त्यांना दिसलं रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं दलाल दाम्पत्य. पंच्याहत्तर वर्षांचे वासुदेव दलाल आणि त्यांच्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या पत्नी तारा दलाल यांनी आठव्या मजल्यावरच्या आपल्या फ्लॅटमधून उडी मारत स्वतःचं आयुष्य संपवलं होतं. पोलीस तपासात वासुदेव यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली, ज्यात त्यांनी मुलगा बालकृष्ण आणि सून सोनल दलाल हे फ्लॅट आपल्या नावावर करून देण्यासाठी त्रास देत होते, शिवीगाळ करत होते, त्यामुळं हे पाऊल उचललं असं लिहिलं होतं.
पुढं बाळकृष्ण आणि सोनलला अटक झाली, त्यांची जामिनावर सुटकाही झाली आणि कोर्टात खटला उभा राहिला. या खटल्याच्या प्रत्येक सुनावणीला हे दलाल पती पत्नी हजर असायचे. कोर्टाच्या तारखा पडत राहिल्या, सुनावणी होत राहिली आणि मग आला अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचचा दिवस. या दिवशी कोर्ट दलाल दाम्पत्याच्या केसबद्दल निकाल देणार होतं. कोर्टानं निकाल दिला. बाळकृष्ण आणि सोनल यांना दोषी ठरवलं, पण हा निकाल ऐकायला ते दोघं ना कोर्टात होते आणि ना या जगात. अठ्ठावीस मार्चच्या सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ग्रँड पराडी टॉवर्समध्ये पुन्हा एकदा तो परिचित आवाज आला, कुणीतरी पडल्याचा. लोकांनी बघितलं तर त्यांना तीन मृतदेह दिसले, बाळकृष्ण दलाल, सोनल दलाल आणि त्यांची एकोणीस वर्षांची मुलगी पूजा दलाल. बाळकृष्ण यांच्या खिशातही एक चिठ्ठी सापडली. आयुष्याला कंटाळलो म्हणून हे पाऊल उचललं असं त्यांनी लिहिलं होतं. पुढं पोलिसांच्या तपासात पुढं आलं की तिघही सकाळी आपल्या आठव्या मजल्यावरच्या फ्लॅटच्या बाल्कनीत उभे राहिले, एकमेकांचे हात धरले आणि स्वतःचं जीवन संपवलं. तीच जागा ज्यावरून सात वर्षाआधी त्यांच्या आई वडिलांनी हीच गोष्ट केलेली. बाळकृष्ण दलाल हिरे व्यापारी होते. त्यांना बिझनेसमध्ये कसलं टेन्शन होतं का? त्यांना निकालाची भीती वाटत होती का की त्या तेव्हा तीन कोटी किंमत असलेल्या फ्लॅटमध्ये खरंच वेगळं काही होतं? प्रश्नांची उत्तरं आजही मिळालेली नाहीत. ग्रँड पराडी टॉवर्समध्ये एकाच फ्लॅटमधल्या पाच जणांनी त्याच जागेवरून त्याच पद्धतीनं स्वतःला संपवलं तेव्हा साहजिकच लोकांमध्ये असलेली भीती वाढली. पण या भीतीत भर घालतील अशा घटना इथं वारंवार घडत होत्या. सिनियर दलाल कपलनं असा निर्णय घेतल्यानंतर दोनच वर्षांनी म्हणजे दोन हजार साली ग्रँड पराडी टॉवर्सनं तो माणूस पडण्याचा आवाज पुन्हा एकदा ऐकला होता. एका ब्रुअरी कंपनीमध्ये काम करणाऱ्या जैन आडनावाच्या माणसानं स्वतःला संपवलं होतं. सात वर्षात एकाच बिल्डिंगमधले सहा जीव गेले होते एकाच पद्धतीनं. पण या बिल्डिंगमध्ये भूतं आहेत, ते डोक्यावर बसतात आणि त्याचा माणसांवर परिणाम होतो हे वाऱ्यासारखं पसरायला लागलं दोन हजार सहा मध्ये. त्या वर्षी इथं काहीच घडलं नाही. जे घडलं ते इथून काही मिनिटांवर असलेल्या नवयुग सागर नावाच्या बिल्डिंगमध्ये. ग्रँड पराडी टॉवर्समध्ये करिश्मा ककाडिया नावाची एक मुलगी राहत होती. वडील ब्राझिलियन दूतावासात डॉक्टर होते. मोठं प्रस्थ होतं. बातम्यांमध्ये असलेल्या माहितीनुसार करिश्माच्या घराचं काम करण्यासाठी निपुण दोशी नावाचा एक इंटेरियर डेकोरेटर यायचा. दोघांमध्ये प्रेम जुळलं, पण करिश्माच्या घरच्यांचा त्यांच्या नात्याला विरोध होता. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार सहाला करिश्मा नवयुग सागरमध्ये गेली. निपुणच्या घरात पोचली आणि काही वेळानं तिनं बाल्कनीमधून उडी मारून स्वतःचं आयुष्य संपवलं. ही घटना नवयुग सागर बिल्डिंगमध्ये घडली असली तरी करिश्मा ग्रँड पराडी टॉवर्सची रहिवासी होती, ही गोष्ट चर्चांना बळ द्यायला पुरेशी ठरली. तेव्हापासून ग्रँड पराडी टॉवर्स बद्दलची अनेक प्रकरणं बाहेर यायला लागली. एका घरात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यानं दोन हजार एक मध्ये बाल्कनीतून उडी मारायची धमकी दिली. त्याला सोडवायला तब्बल दहा तास लागले. त्यानं पोलिसांना सांगितलं होतं की माझ्या डोक्यावर परिणाम झाला होता, कुठल्या तरी अदृश्य शक्तीनं माझा ताबा घेतला होता. पण पोलीस तपासात पुढं आलं की ज्यांच्या घरात हा काम करत होता ते त्रास देतात म्हणून त्यांना धमकवायला त्याने ही ट्रिक वापरली होती. असं असलं तरी ग्रँड पराडी टॉवर्समध्ये अशा घटना घडतच होत्या. कधी मोलकरीण, कधी लहान मुलं, तर कधी मोठी माणसं यांनी बाल्कनीतूनच स्वतःला संपवल्याचे किस्से कानावर पडत होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार अठरा पर्यंत इथल्या वीस लोकांनी एकाच पद्धतीनं स्वतःला संपवल्याचं आजही बातम्यांमधून सांगण्यात येतं. मग यालाच रात्री कसले कसले आवाज येतात, आठव्या मजल्याच्या गॅलरीत माणसं दिसतात या अफवांची जोड मिळाली आणि grand paradi towers या नावाभोवतीची भीती वाढतच राहिली. मग हे सगळं होतंय कशामुळं याच्याही थेऱ्या पुढे यायला लागल्या. ग्रँड पराडी टॉवर्सच्या जवळच tower of silence आहे, म्हणजेच पारशी लोकांची अंतिम संस्कार करण्याची जागा. इथं मृतदेह पुरत नाही, जाळत नाहीत, तर पक्ष्यांनी किड्यांनी खावेत म्हणून उघड्यावर आणून टाकले जातात. यामुळेच इथं भूतांचा वावर आहे, ती लोकांना गॅलरीत नेतात आणि पुढचं घडवून आणतात असं बोललं जाऊ लागलं. दुसरी थेरी होती, ही बिल्डिंग उभी राहण्याआधी इथं कब्रिस्तान होतं. जेव्हा बिल्डिंग बांधायची होती तेव्हा बॉड्या उकरून बाहेर काढल्या आणि जमीन सपाट केली. बॉड्या उकरून काढल्यानं त्यांचे अतृप्त आत्मे लोकांना आपल्याकडे ओढून घेत आहेत, ही ती दुसरी थेरी. पण या सगळ्याचं सत्य काय होतं तर मेन कारण सांगण्यात येतं लोकांमध्ये मानसिक त्रासांकडे दुर्लक्ष करण्याची सवय. लागोपाठ अशा काही घटना घडल्यानंतर इथं मेंटल हेल्थ कॅम्प झाले, काउन्सिलिंगसाठी मानसोपचार तज्ज्ञांची शिबिरं झाली. तेव्हा कित्येक लोकांच्या समस्या जाणून घेतल्या गेल्या आणि इथं अशा घटना घडणं काही प्रमाणात कमी झालं. काही घटनांमध्ये बिझनेसमध्ये झालेलं नुकसान, पैशांची कमतरता आणि कामाचा ताण ही कारणं होती, तर काही घरगुती प्रकरणं होती. पण आता ग्रँड पराडी टॉवर्स बद्दल बातम्या येतात त्या इथल्या तेरा कोटी, वीस कोटी आणि त्याच्याही पुढे गेलेल्या फ्लॅटच्या किमतींमुळे. अफवांचं पीक थोडंसं कमी झालं असलं तरी कुणाला आठव्या मजल्यावर पाहिलं की भीती वाटते. बिल्डिंग जवळून जाताना काहीतरी पडल्याचा बारका आवाज आला तरी छातीत धस्स होतं. कारण लोक सांगतात या अठ्ठावीस मजली टॉवर्सकडे बघताना डोळ्यांसमोर येतात गॅलरीच्या कडेला एकमेकांचा हात हातात धरून थांबलेले काही अदृश्य चेहरे.